ॲक्च्युली आम्हाला येणं सोप्पं व्हायचं कारण म्हणजे आमचा जो घोडेवाला आम्ही पकडला होता म्हणजे तो जो माणूस होता त्याचं नाव मला ॲक्च्युली सॉरी माहिती नाही आहे आणि आठवतही नाही आहे तो लोकल माणूस आहे तिथला आणि तो खूप चांगला होता तो आमच्या तिघींसाठी त्यांना कळलं की आमच्या दोन्ही पुरुषांना मारलं आहे तर आम्ही तिघीच उरलो आहे आमच्या परिवारातला तर तो, तो पळून नाही गेला तो म्हटला की मॅडम हम आपो लेके जाईंगे किंवा की आप हमारी सवारी हो तो आम्हाला तिघींना घोड्यावर माझ्या आई पडली तिला लागलं तिला उठता येत नव्हतं त्या सगळ्या परिस्थितीत त्यांनी तिला उचललं उचललं तिला घोड्यावर बसवलं माझ्यासोबत ज्या काकू होत्या त्या पूर्ण रक्तानी एका साईडनी भरल्या होत्या कारण त्यांच्या जे गणबोटे कौस्तुक गणबोटे होते त्यांचं जे काही रक्त होतं माझ्या वडिलांचं जे काही रक्त होते अम, पूर्ण आमचं पूर्ण अंग रक्तानी वगैरे चिखलांनी पूर्ण भरलेलं होतं त्या अवस्थेत त्यांनी आम्हाला बसवलं घोड्यावर आणि तो तिकडनं आम्हाला आम खाली आमच्या ड्रायव्हरपर्यंत घेऊन गेला की आप अभि देखो इधर तक मैं लेके आहे आणि आम्ही त्यांना म्हणलो पण की आमच्याकडनं पैसे द्यायचे राहिलेत कारण ते वडिलांनी आणि काकांनी डील केलं होतं आम्हाला माहिती नव्हतं की आमच्याकडनं त्यांना पैसे दिले गेले की नाही तर आम्ही त्यांना म्हटलं की तुमचे एक पैसे राहिले असतील तर आम्ही देतो जायच्या आधी ते म्हणले नाही हम मी देते आपको आप क्या पैसों की बात कर रहे है? हम है ना हमें भी बहुत बुरा लगा है की आप लोगों के साथ य हुआ है सो so, तिथल्या लोकांना म्हणजे ते रडत होते आमच्यासोबत जो ड्रायवर होता फर्स्ट डेपासून तो मला म्हणजे जेव्हा आम्ही श्रीनगर एअरपोर्टला आलो जिकडनं आम्ही रिटर्न येणार होतो पुण्याला एक हॉल्ट फ्लाईट होती आणि तिथनं आम्ही रिटर्न येणार होतो तो माणूस माझा हात पकडून डसाडसा रडत होता की सिस्टर ये क्या हो गया आपके साथ पण माझे वडील आणि ते जे कौस्तुभ गणबोटे होते त्यांचा त्या ते ड्रायव्हर सोबत आमचं दोनच दिवसात इतकं चांगलं ट्युनिंग जोडलं की तो अख्खा वेळ माणूस तो माझ्या सोबत होता म्हणजे मी त्याला म्हणलं की आप मुझे हेल्प आप हेल्प किधर मत जाओ तो गेला नाही तो आजारी होता तरी तो अख्खा वेळ आमच्या सोबत होता रात्र दिवस कुठेही मी त्याला मी त्याला म्हणलं की अभि गाडी निकालो तो गाडी काढत होता मी त्याला म्हणलं इधर इधरसे उधर जाओ वो ये लेके आओ वो लेके आओ तर सगळं माझ्यासाठी तिथे उभारण करत होता आज मी पुण्यात सकाळी माझ्या आई वडिलांना त्यांना सगळ्यांना घेऊन येईपर्यंत माझी जेव्हा एअरपोर्ट कुठला आमची फ्लाईट लाँड झाली तेव्हा मी फोन चालू केला तर पहिले मला त्याचे पाच मिस कॉल पडलेले दिसले तो रात्रभर तेव्हाही जागा होता कारण आमची ऑफ वेला फ्लाईट होती साडेतीनची फ्लाईट होती आणि आम्ही पोस्टवर पहाटे होतो तर ते त्याचा मला मी पहिलं उतरल्यावर त्याला फोन केला की भाई हम पॉच गए तो म्हणला की मुझे बहुत बुरा लग रहा आहे आज तो हॉस्पिटलाईज झाला कारण तो आजारी होता पण तरी तो आमच्यासाठी कळत होता म्हणजे माणूस की होती त्याच्यामध्ये म्हणून आम्ही त्याच्या मदतीने तिथे ती सर्वाईव्ह करू शकलो मिलिटरीचं खूप सपोर्ट मिळाला आर्मीचा खूप सपोर्ट मिळाला म्हणून तिथून आम्ही सर्वाईव्ह करून इथपर्यंत येऊ शकलो